दिनांक 31 ऑगस्ट 2025 सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय, इतर मागास बहुजन कल्याण विभाग आणि भटके विमुक्त विकास परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने भटके विमुक्त दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 1952 मध्ये the criminal tribes act हा जुलमी कायदा रद्द झाल्याच्या ऐतिहासिक घटनेची आठवण म्हणून हा दिवस दरवर्षी साजरा केला जातो. या कायद्यांमुळे भटक्या विमुक्त समाजाला जन्मजात गुन्हेगार ठरवले गेले होते. कायदा रद्द झाल्यानंतर समाजाला त्या कलंकातून मुक्ती मिळाली. सोलापूरच्या नियोजन भवनात सात रस्ता येथे सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेत भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मान्यवरांची उपस्थिती व उपक्रम कार्य सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, भटके विमुक्त विकास परिषदेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष उद्धवराव काळे तसेच इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे सहाय्यक संचालक गणेश सोनटके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांच्या हस्ते समाजातील गरजू व्यक्तींना जातीचे प्रमाणपत्र आणि रेशन कार्डचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रात उज्ज्वल कामगिरी करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, भटक्या विमुक्त समाजाच्या उत्थानासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. त्यांच्या समस्यांच्या निराकरणासाठी आणि विकासासाठी आवश्यक त्या नवीन योजना लवकरच राबवण्यात येतील. याप्रसंगी आमदार राजू खरे, सहसंयोजक संतोष शिर्के, चंद्रकांत गडेकर गुरुजी, लक्ष्मण गायकवाड, सिद्धारूढ साळुंके, तुळजाराम कडमंची, सुनील पवार, ॲडव्होकेट निशांत परदेशी, कविताताई राठोड, सूरज पावसे यांच्यासह विविध तालुक्याचे संयोजक, सहसंयोजक व भटक्या समाजातील मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले. या कार्यक्रमामुळे भटक्या मुक्त समाजाला संघर्ष आणि त्यांची ऐतिहासिक लढाई पुन्हा एकदा अधोरेखित झाली. विमुक्ती दिवस हा त्यांच्या हक्कासाठीच्या लढ्याचा आणि सन्मानाचा प्रतीक म्हणून सोलापुरात उत्साहात साजरा करण्यात आला. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.